नमस्कार मंडळी, जी मराठी वाहिनीवरील नव्याने सुरू झालेली मालिका म्हणजे पारू. ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील सर्वच पात्रे एक से बढ़कर एक आहेत. या मालिकेत शरयू सोनवणे हिने पारू हे मुख्य पात्र साकारले आहे, तर अहिल्यादेवी किर्लोस्कर हे पात्र मुग्धा कर्णिक यांनी साकारले आहे. अतिशय शिस्तबद्ध असलेले अहिल्यादेवी हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले आहे आणि मुग्धा कर्णिक यांना हे पात्र खूपच शोभले आहे. मुग्धा कर्णिक यांनी या अगोदर झिम्मा, होम स्वीट होम, स्वाभिमान, शांतीचं कार्टं चालू आहे अशा आणि अनेक नाटक, चित्रपट, मालिका इत्यादी माध्यमातून प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोहोचल्या. तर मंडळी, अशा या गुणवान आणि दमदार अभिनेत्रीचे वडील कोण आहेत आणि ते काय करतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुग्धा कर्णिक यांच्या वडिलाचे नाव मुकुंद कर्णिक असं आहे. 2019मध्ये मुग्धा कर्णिक यांच्या वडिलांचे निधन झाले आहे. मुग्धाचे वडील मुकुंद हे प्रसिद्ध पत्रकार होते. विशेषतः क्रीडा पत्रकारमध्ये त्यांनी विशेष नाव कमावले आहे. चंदेरी दुनियेतील घडामोडींचे अनेक लेख त्यांनी लिहिले आहे. उत्कृष्ट पत्रकारितेसाठी आजवर त्यांनी विशेष पुरस्कार देखील घेतले आहेत. तर मंडळी, मुग्धा कर्णिक यांचे वडील आणि अभिनेत्री मुग्धा कर्णिक यांचे अहिल्यादेवी किर्लोस्कर हे पात्र तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.